किसान सभेच्या लाल वादळापुढे प्रशासन नरमलंय. कांदा निर्यात बंदी, नुकसानी पैसे, लाईट बिल, बेरोजगारी असे अनेक प्रश्न घेऊन मोर्चा प्रशासकीय इमारत इथे धडकलाय. किसान सभेनं काढलेला 5 किलोमीटर पायी मोर्चा नंतर शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीचं प्रशासनाकडून तोंडी आश्वासन दिल्यानंतर तुर्तास काही दिवसांसाठी मोर्चाला स्थगिती देण्यात आली आहे. एका महिन्यात शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी केली नाही तर यापुढचं आंदोलन हे तीव्र असेल असा इशारा आंदोलकांनी दिलाय. उपोषणाला बसलेले माजी सभापती इंद्रजित गावित यांचं उपोषण Kalvan चे तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन सोडवण्यात आलंय. Kalvan सुरगाणा मतदारसंघात फक्त विकास कामांचं बॅनर लागलं असून मतदारसंघातले रस्ते हे खड्डेमय झालेत असा आरोप प्रदीप पगार यांनी केलाय. Kalvan सुरगाणा तालुक्यासाठी 1600 कोटी रुपये इतका भरगच्च निधी मंजूर करून आणलाय. मग 4 वर्ष उलटून देखील अनेक ठिकाणी फक्त पाट्या लावून उद्घाटन करून ठेवलंय. मग त्या कामांचे पैसे कुठे गेले असा आरोप संतोष देशमुख यांनी केलाय. घरकुलाच्या फायली मंजूर करण्यासाठी लाभार्थ्यांकडून 10,000 रुपये घेतले जातात. तुम्ही पैसे द्या, बाकी आम्ही सगळं बघून घेऊ असा थेट आरोप राम चौरे यांनी केलाय. या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने घेतलेला हा संपूर्ण आढावा.
किसान सभेने काढलेला आहे आणि शबरी घरकुल योजना असेल, नुकसान, गारपीट नुकसानीचे पैसे असतील, कांदा अनुदान असेल, वन जमीन असतील, अशा विविध मागण्यांसाठी आज Kalvan बस स्टँड ते प्रशासकीय इमारत या ठिकाणी भ्याड मोर्चा हा निघालेला आहे आणि आपण बघू शकतो की हजारोच्या संख्येने
आहेत ग्रामपंचायतीकडं आणि इथं सुद्धा उपोषणकर्त्याच्या पाठीमागे जी थप्पी पडलेली आहे ज्या प्रकरणाची, ते प्रकरण ग्रामसभेवर ठेवून ते चेक करून आणि परिपूर्ण असतील ते म्हणजे पूर्णपणे मंजूर करावेत आणि त्याची प्रायोरिटी लिस्ट जाहीर करावी.
याचा कालावधी दिलेला आहे. साधारण 10 ते 12 फेब्रुवारीनंतर आम्ही संपूर्ण जिल्ह्यातून किंवा जे काही नाशिक विभाग आहे या नाशिक विभागातील सगळे शबरीचे आदिवासी लाभार्थी आहेत ते आदिवासी विकास भवन नाशिक ह्या ठिकाणी पुढचं आंदोलन करतील. आंदोलन कसं असेल त्याची रूपरेषा त्यावेळेस ठरेल.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.